टपरीधारक एकजुटीचा, टपरीधारक एकजुटीचा, टपरीधारकांचे पुनर्वसन,
टपरीधारकांवरील अन्याय दूर, सर्व टपरीधारकांचे योग्य ठिकाणी पुनर्वसन.
टपरीधारकांचे पुनर्वसन, टपरीधारकांचे पुनर्वसन.
शेवगाव शहरामधून विविध राज्यमार्गावर जाणाऱ्या रस्त्याच्या कडेचे जे अतिक्रमण किंवा जे लहान छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांचं अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली सर्व टपरीधारक यांच्या टपऱ्या काढण्यात आलेल्या आहेत. त्यावेळेस कुणी त्याला विरोध केलेला नाही, पण शेवगावमधील सर्व टपरीधारकांचं म्हणणं असं आहे, या टपऱ्या काढल्यानंतर आम्ही हातावर पोट असणारे सर्व लोक आहोत, आम्हाला शासनाने योग्य ठिकाणी पर्यायी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे, योग्य पुनर्वसन झालं पाहिजे. कारण या ठिकाणी काही श्रीमंत बड्या लोकांचे पक्के बांधकाम आहेत, त्याला कुठल्याही प्रकारे कुणी हात लावलेला नाही. परंतु आता हे जे छोटे मोठे व्यव व्यवसाय करणारे लोक आहेत, हे पन्नास वर्षापासून शेवगावचे विविध राज्यमार्ग जे आहेत त्याच्यावर छोट्या व्यवसाय करून छोटे दुकानं टाकून त्यांचे व्यवसाय त्याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह असल्यामुळं त्यांना पर्याय जागा कुठल्या परिस्थितीत उपलब्ध नाही. आज जर त्यांचं पुनर्वसन जर झालं नाही तर त्यांना उपाशी मरण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय राहिला नाही. र रस्ते रस्ते रुंद होण्याविषयी कोणाचाही दु दुमत नाही, परंतु शेवगावमध्ये तसे रस्ते चांगले रुंद रस्ते आहेत, पण टपरीधारकाशिवाय इतर लोक त्या ठिकाणी अतिक्रमण करतात. हे जी वाहनं जातात याच्यामध्ये पोलीस प्रशासनाकडून योग्य पद्धतीनं बंदोबस्त दिला जात नाही. त्यामुळं बाजारच्या दिवशी किंवा लग्नसराई किंवा सणाचे वार असतील त्या दिवशी रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होते. याला पर्याय याला पर्याय म्हणून शेवगाव सुंदर करण्याच्या नावाखाली शेवगावचं हे व्यवसाय त्याचा फार हे करणं हा त्याला पर्याय नाही, त्याला उद्ध्वस्त करणं गरीब लोकांना हा पर्याय नाही. त्याला शासनाने योग्य पर्याय निवडला पाहिजे, जागा दिल्या पाहिजे. अनेक वर्षापासून टपरीधारक ही मागणी करतायत की आम्हाला पर्याय जागा द्या, आम्ही का काढून घेतो.
आपण आपण ज्या जागा आज शासनाला माहिती अशा कोणकोणत्या जागा शेवगाव?
याच्यामध्ये जे आम्ही निवेदन दिलं त्या ठिकाणी शासकीय जिल्हा परिषदेचे तसेच शासनाचे जे भूखंड आहेत ते त्या ठिकाणी कॉर कॉरोनेशन हॉल आहे, धर्मशाळा आहे, गोडाऊन वाचनालयाची जा जागा आहे, जुने प्राथमिक आरोग्य के केंद्र आहे, त्याचबरोबर पंचायत समितीच्या रोडवर वरूर रस्त्यावर पंचायत समितीची एक मोठी चाळीस आरची जागा आहे.
कोरोनेशन हॉल, धर्मशाळा आहे, गोडाऊन वाचनालय आहे, जुने प्राथमिक आरोग्य केंद्र आहे,
ह्याचे अनेक आणि आणखी काही सरकार नगरपालिका जे आहे नगरपालिकेने त्यांचे जे भूखंड आहेत ते भू ते भूखंड ते भू ते भूखंड धनदांडग्या लोकांनी जे बळकावलेले आहेत ते मोकळे करून घ्यावे आणि छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना ती जागा द्यावी.
काही देवस्थानच्या जागा आहेत.
शेवगावमध्ये विकास होण्याला कोणाचाही विरोध नाही, शेवगाव चांगला असला पाहिजे, परंतु चांगल्या शेवगावमध्ये लोकांची उपासमार करून शेवगाव चांगलं विकास करून मग कसा विकास होईल?
आपण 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 सुचवलेल्या आपण सुचवलेल्या जागेवर सुद्धा पहिले आता सध्या अतिक्रमणच आहेत, मग त्याचं काय करणार?
जे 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 अतिक्रमण त्या ठिकाणी अनधिकृत म्हणजे अनधि अनधिकृत म्हणण्यापेक्षा खरं म्हणजे ते खाली करावे आणि योग्य लोकांना त्या ठिकाणी पर्याय द्यावेत, कारण ते काही छोटे नाहीत ना. एक जणांनी दहा दहा वीस वीस गुंठे जर त्याच्या ठिकाणी असेल, जे जास्त एक गुंठ्यापेक्षा जास्त असेल त्याच्या जा कमी कराव्यात आणि त्याला पर्याय लोकांना ॲडजस्ट करावं तिथं.
या अगोदर या अगोदर अ, जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांनी टपरीधारकांच्या पुनर्वसाचा प्रश्न हाताळला होता आणि यशस्वीपणे हाताळला होता, परंतु त्यामध्ये काय झालं हे सगळं सर्वश्रुत आहे. पण ते त्याच पद्धतीने असं काही प्रश्न हाताळणार का?
नाही, यापूर्वी त्यांनी हाताळला, तसाच अनेक लोकांनी पूर्वीपासून टपरीधारक संघटना आहे त्यांनी योग्य पद्धतीनं सर्वांना पर्यायी जागा त्या ठिकाणी दिलं होतं. र रस्त्याच्या वर रस्त्याच्या समोर कुणी येणार नाही याची व्यवस्था टपरीधारक संघटनेने केली होती आणि मला असा विश्वास आहे हे जे टपरीधारक आहे याच्यामध्ये कुणी नेतृत्व वगैरे पुढारपणाचा प्रश्न नाही, या ठिकाणी रोजीरोटीचा आणि पोटापाण्याचा प्रश्न आहे. त्यामुळं कुणी आम्हाला नेतृत्वाची आवश्यकता नाही, स्वतः टपरीधारकच त्याची काळजी घेतील.
वर्षाचा इतिहास म्हणजे शेवगावचे टपरीधारक आहेत. टपरीधारकांवर आज टपरी काढल्यामुळं टपरीधारकांवर उपवासमारीची वेळ आली. विविध बँकांचे कर्ज व्यवसायासाठी घेतलेले आहेत, होम लोनसाठी घेतलेले आहेत, ती फेडण्यासाठी आज टपरीधारकांना काहीही पर्याय उपलब्ध राहिलेला नाही. बँकेचे तगादे सुरू झालेले आहे. टपरीधारक आत्महत्येच्या भूमिकेवर या ठिकाणी आलेला आहे, परंतु आता कोणताही मार्ग त्या ठिकाणी दिसेना. या अर्थानं टपरीधारकांचं पुनर्वसन झालं पाहिजे, ते शासकीय भूखंड मोकळे करून झालं पाहिजे. नगर परिषद हद्दीत जिल्हा परिषदेचे आरोग्य केंद्र असतील, जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा असतील, या ठिकाणी ओसाड पडलेले आहेत, त्यांच्या त्या ठिकाणी कोणतंही त्या वापरात नाही आहेत, त्या ठिकाणी या ठिका टपरीधारकांचं पुनर्वसन केलं पाहिजे.
आपण आपण कोणकोणत्या जागा सुचवल्यात पुनर्वसनासाठी?
या ठिकाणी शेवगाव शहरातील कोरोनेशन हॉल असेल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असेल, साबा उपविभागाचं जुनं ऑफिस असेल, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, या ठिकाणी सिनेमागृहासाठी सोडलेली जागा असेल, शेवगावात विविध विकासाच्या कामासाठी सोडलेल्या जागा असतील, त्या ठिकाणी देवस्थानाचे ट्रस्ट असतील, त्या ठिकाणी या टपरीधारकांचं पुनर्वसन करण्यात यावं. शेवगाव हे टपरीधारकांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि टपरी शेवगावला सगळ्या रोडचे सगळ्या महामार्ग शेवगाव शहरातून जात असल्या कारणाने शेवगाव शहरात कोणतीही व्यवसायाला जागा या ठिकाणी शिल्लक नाही. या अगोदर सहा दिवस बाह्यवळण रस्त्यासाठी कम्युनिस्ट पार्टी असेल, टपरीधारक संघटना असेल, इतर गावकरी असतील, या सगळ्यांच्या वतीने सहा दिवस अमरण उपोषण करण्यात आलं होतं बाह्य बाह्यवळण रस्त्यासाठी. पण राजकारणाने कुठं काय घाण खाल्ली हे कळालं नाही आणि या ठिकाणी गोरगरीब लोकांचे संसार उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी अतिक्रमण काढून केलेलं आहे.
अतिक्रमण काढताना राजकीय उदासीनता दिसली. कोणी राजकीय लो- म्हणजे लोकप्रतिनिधी टपरीधारकांच्या मदतीला आला नाही.
काय झालंय, देशात राज्यात राजकारण अत्यंत खालच्या थराला गेलेलं आहे. कुणामागं ईडी लावली, कुणामागं बिडी लावली, कुणामागं काय लावलं आणि कुणामागं काय काय करतील आणि कोणाला कोणत्या आरोपात या ठिकाणी देश चांगला आहे म्हणणाराला देशद्रोही म्हणून आत टाकलं जातं. ही अशी परिस्थिती वास्तव आहे. त्या अनुषंगाने भीतीच्या वातावरणाने रा-, काही राजकीय हस्तक्षेप झालेला या ठिकाणी दिसत नाही.
शेवगाव शहरामध्ये गट नंबर सातशे आठ कॉरोनेशन हॉलची वास्तू ही सरकारी आहे. दोन हजार दहाला तहसीलदारनी शर्तभंग झाला म्हणून प्रस्ताव दाखल केलेला आहे. गेली पंधरा वर्षापासून अप्पर जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयामध्ये अर्धन्यायिक स्वरूपाच्या प्रकरणावर म्हणजे निवाडा चालू आहे. त्याच्यावर शासनानं त्वरित निर्णय घ्यावा. त्याच्यानंतर सोळा एकोणीस ऑब्लिक एक चाळीस आर जागा टुरिंग टॉकीजसाठी राखीव ठेवलेली, त्याचा उपयोग झाला नाही, ती एक शासनाने ताब्यात घ्यावी. धर्मशाळेचा अकरा तेवीस त्याच्यामध्ये एकतीस गुंठे जागा धर्मशाळेत दिलेली आहे, त्याचं ब्रीच ऑफ कंडिशन म्हणून गव्हर्नमेंटची जागा ताब्यात घ्यावी. पुन्हा पंचायत समितीची बॅक साईड वरून रस्त्याकडं तिथे किमान आठ दहा गुंठे जागा आहे. जुनं प्रायमरी हेल्थ सेंटर त्या ठिकाणी दहा बारा गुंठे जागा आहे. अशी टोटली एक हेक्टर चौदा आर जागा शासनाच्या मालकीची आहे. आणि या ठिकाणी जर शासनाने चांगल्या पद्धतीनं नियोजन करून पुनर्वसन केलं तर हा मार्गे हा प्रश्न मार्गी लागेल. फक्त याच्यामध्ये शासन आणि प्र प्रशासनाने ठोस भूमिका घेणं अत्यंत आवश्यक आहे, हीच आमची त्यांना विनंती आहे.
सर्व टपरी धारकांना पर्यायी जागा उपलब्ध, सर्व टपरी धारकांना पर्यायी जागा उपलब्ध.